13 सुटण्यासाठी सज्ज झाला.
सूरज वसवाल यांचं या ठिकाणी मैदानामध्ये आगमन, आपलं या ठिकाणी सहर्ष स्वागत.
गाडी क्रमांक 12 मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. सूर्या सम्राट ग्रुप माळवाडीकरांचा संकेत शेटे यांचा सम्राट आणि त्यांच्यासोबत शेखर जाधव शिवरेकरांचा राणा पळाला. सुंदर गाडी पळाली, गाडी सेमी साडी पात्र.
गाड्या सुटल्या. गड क्रमांक या मैदानातला 13 सुटला आणि 13 मध्ये 5 गाड्यात एक बाद झाला आणि चौघात लढत चालू आहे. कोण होतंय सेमीला पात्र? सुंदर गाड्या आणि सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. बैला बरोबर ड्रायव्हर आणि ड्रायव्हर बरोबर बैलांचा कस पणाला पड्याल गडे ड्रायव्हर. दांगवडीकरांचं निर्वाद वर्चस्व. या गाड्या सोडणारे बाहेरून या. वळवा 14 वळवा घ्या, झेंडेवाले 14 लावून घ्या.
गाववाले सहकार्य करा, गाड्या सोडायला गेलेले राखीव तास आहेत, राखीव तासाचा वापर करा. पाठीमागे 14 वळला आणि पंच निकाल घ्या. गाडी क्रमांक 13चा निकाल, निकाल आणि निकाल. गाडी क्रमांक 13चा निकाल आहे. तास क्रमांक 4 वरती धावलेली गाडी आई तुळजाभवानी प्रसन्न राजतोरण मिसळ हाऊस सचिन बांदल दिडगर भोर या गाडीचा.